पाऊस अचानक आला आहे, त्याच्यामुळे हे सर्व जून जुलैमध्ये चालतं, पण आता ते मेमध्ये चाललं आहे. आणि अशा प्रकारे कोकणातलं ही पावडा खुदलं पावलं पावडं कागद पण आणला आहे, कारण का पाऊस येईल म्हणून. आणि बैल झाला घेतो आता, नाही त्याला शिकवायचो आणि हाच ना तो, त्याला वरती आम्ही शिकवायचो. आणि सुरुवातीला आहे ना बैलांना ही नांगराची सवय नसते ना, कोणालाही कसली सवय नसते, तो शिकवणं ही पहिली स्टेप आहे. सो त्याला शिकवायला खूप मजा यायची.
आमचं बैल आहे तुझं ना, आम्ही बैल
तो काय म्हणता तुम्ही, बैल ज्याचा बैल आहे तो पण ट्रॅक्टरने धरतो आजकाल. तुम्ही धरता म्हणून हे बघायला तरी मिळतंय. I am damn sure की विहिरीला पाणी फुल. हो माय गॉड, तिथे समोर बेडूक मामा बसलाय आणि साबी भाई काय कुठे बघूया. आणि हा कसा जुना दिसतोय, त्याला कधी झोपत न उठवली तरी तो चालणार नांगराला.
अरे तो हा आमचा आहे ना.
हां हां.
बरं.
नमस्कार मित्रांनो, आता कोकणी म्हारक्या खूप घाईत आहे, कारण त्याला मुंबईला सुद्धा जायचं आहे आणि तुम्हाला कंटेंटसुद्धा कॅच करायचं आहे, कारण कोकणी म्हारक्या शनिवार रविवार गावी येतो, मित्राचे आंबे आणायचे होते, दॅट्स मी गावी आलो होतो. एकदम फास्ट इंट्रो देतो मी. आणि आता इथे बाबा नांगर धरतात, सो मला नांगरणी पेरणी तुम्हाला दाखवायची आहे. सो आता मी शेतात उतरतो, शेतात सगळीकडे फोडबेर चालू आहे. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे कुठे आहे बघा, इकडे सर्व नांगरणी चालू आहे. चप्पल घालून गेलो तर त्या चप्पल मातीत फसणार, मला चालायला नाही होणार, चिखल उघल सर्व काय बरंच काय आहे ते उडणार. दॅट्स आम्ही चप्पल काढल्या, घेतल्या हातात आणि आता इथून उतरलो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. So okay, so Konkani Mharkya ready आला. ओ my God, माती फील झाली. That's why Konkani Mharkya is nature addicted. हा हा हा, माती पाहायला चिपकते ना, खतरनाक क्रेझी फील होते मला. ओके, सो आता ही मागे चालली, ती बेरवर चालली आहे. आता पुढे त्यांच्या तोंडात, actually I know everything, but मी आहे ना समोरच्यांना प्रश्न विचारतो जेणेकरून तुम्हाला त्यांच्या तोंडातून ऐकायला आवडेल. ओके, सो आता इथे बारके बाबा आहेत ना, नागरिकांना तिकडे खाली आश्रम काका आहेत I think so. So तुम्हाला सर्वच दाखवतो मी. आता बॅक कॅमेरा चालू करतो. आता खेकडे विकडे दिसले तरी ते सुद्धा दाखवतो. आता हे बघा, मी फ्लोमध्ये खूप काही कसं काही बोलेन, सो माझ्या बोलण्याकडे लक्ष नका देऊ, माझ्या कंटेंटकडे लक्ष. इकडे पेरणी गेले, दॅट्स मी ह्याच्यातून चालत नाही आलो, इकडून बाजूतून ह्या पाण्यातून हे आहे ना, हे खड्डा कसला माहिती का, इथे जेव्हा भाजावून करतात तेव्हा माती लावतात, ती माती इथे खड्डा करतात, माती पुरता तिथले आयला. मला मुंबईच्या घाईघाईमध्ये मी काय काय बोलतोय त्याला मलाच कळत नाही आहे. हे बघा, तो सिस्टमॅटिक सांगतो तुम्हाला. ॲक्च्युली मला खूप जण बोलतात की तू सांगतोच चांगलं, बट तू सिस्टमॅटिक सांग, फक्त तेवढा माझ्याकडे वेळ नसतो यार. तरी पण मी सांगतो की भाजावून करतात. भाजावून म्हणजे ह्याच्यावर जेव्हा झाडाच्या आयला मी कसं सांगू यार, माझ्याकडे वेळ नाही यार, तरी मी प्रयत्न करतो. भाजावून म्हणजे काय माहिती काय, पेरणी करण्याच्या अगोदर, म्हणजे आता पेरणी आता गेले त्याच्या अगोदर आहे ना हे करतात, काय करतात की जमिनीतून चांगल्या प्रकारे पीक यावं म्हणून त्याची भाजावण करतात. मग भाजावण म्हणजे काय असतं की आपण आयन वगैरे खड असतो, त्याचा पालापाचोळा टाकतो, पातरी टाकतो, भारी टाकतो, गवत टाकतो आणि त्याला आग लावतो. बट ते आग लावण्याच्या अगोदर आहे ना मातीसुद्धा टाकतो, भुसभुशीत माती. सो ही भुसभुशीत मातीसाठी खड्डा काढलेला आहे, ती माती त्याच्यावरती टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर ते आग लावली आहे. त्याच्यानंतर काही महिन्यांनी पाऊस पडलेला आहे आणि ही आता सिच्युएशन, करंट सिच्युएशन अशी आलेली आहे. सो तो खड्डा होता माती काढलेला तो तसाच आहे. ओके, सो तो नंतर भरून जातो तो, ठीक आहे. आता मग करंट सिच्युएशनकडे वळूया. सो इथे सुद्धा पेरणी केली आहे. सो आपण इकडून बांधावरून जाऊया आणि इकडून टेक दैन्य मूड. ओके, दैन्य मूड झाला. आणि इकडे आता बघूया, आता बाबांशी माझा चांगला बॉन्ड नाही तरी बघूया, बाबा तरी बोलतील माझ्याशी, म्हणजे बोलतील म्हणजे बोलणारच यार. हु I am कोकणी मार्ग. मी आता त्यांचं संभाषण आहे का? ओके, काय बेर करता हो का?
व नाही पेरता.
अरे हा बेरीसारखा झाला हो पेरायला, पण पाऊसच तेवढा पडतोय तर काय म्हटलं फोड बीड करता हो का काय? हा शिकावाय की पाडा अजून?
नाही र, तो पहिल्यानच धरलेला, म्हणजे असा बांधलेला होता ना.
हां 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 हां. आणि हा कसा जुना दिसतोय, त्याला कधी झोपत न उठवली तरी तो चालणार नांगराला.
अरे तो हा आमचा आहे ना.
हां हां
तो पहिल्यांदा हात करतो नांगराला धरल्यावर.
बरं.
हां हां. दोन तीनदा झाला की त्याला समजेल.
समाज.
झाला का अजून बाकी आहे बरं पेरणी?
पेरणी रोपट आहे.
होय होय ना, पाऊस अचानक आला तर काय करणार?
उद्या सोमवार पाली, उद्या झाला.
होय, चला बोलायला खूप काही आहे. आता इकडे काशीराम काकांकडे जाऊया. काशीराम काका खूप काही बोलतील, कारण का हे आपलेच आहेत भावकीतले, भावकीतले म्हणजे काकाच आहेत माझे. हे बघा इथे अलूसुद्धा आहे. आणि ह्याच्यानंतर मी पुढे अलूवर चाललो, दुसऱ्या अलूवर, तिकडे खूप अलू पडले ते दाखवण्यासाठी. सो ह्याच्यानंतर व्हिडिओ ती असणार आहे, तर ती व्हिडिओसुद्धा बघा. काका आला पाडा नांगराला धरायला लागलो की ह्याला?
पाडा काय तू?
बैल झाला की तो आता? नाही त्याला शिकवायचो ना, हाच ना तो, त्याला वरती आम्ही शिकवायचो सुरुवातीला आहे ना. बैलांना ही नांगराची सवय नसते ना, कोणालाही कसली सवय नसते. तो शिकवणं ही पहिली स्टेप आहे. सो त्याला शिकवायला खूप मजा यायची. तर आता तो शिकवल्यानंतर चांगला चालतोय. तर बघा काकी, काय हे आता फोड करताव ना? ओके, आता फोड, बेर आणि पेरणी ह्याच्यामध्ये काय फरक असतो? तर खूप सारा फरक असतो. पेरणी म्हणजे जेव्हा धान्य पेरतात ती पेरणी असते. त्याच्यानंतर पहिल्यांदा जो काका, पहिल्यांदा जो तो नांगर धरतो आपण, म्हणजे जमीन सैल करायला, त्याला फोड ओढतात ना? हां, पहिला पेरा काकी तुम्ही सांगा.
तो पेरा धान्य पेरतो तू.
हां हां हां.
पहिला पेरा करायचा, नंतर पोळ करायची,
नंतर बेर, बेर करायचा.
मग लावली सुरुवात.
अच्छा, हां, असं असतं पहिलं पेरणी.
केलं आणखीन थोडा ढिला होत.
हां, म्हणजे माती एकदाच त्रास होऊ नये म्हणून आपण फोडबेर करतो ना.
हा.
माती बसलेली असते खालती, ढिली होते,
हो, जरा ढिली होती. परत गावात असतं ते पण जातं, मरतं थोडं.
ते पण मरून जातं, त्यासाठी फोडबेर असते.
म्हणून बेर करायला लागते.
म्हणजे तुमची पेरणी झाली सर्व?
नाही केली.
होय का? हां हां. आणि आपल्या नाचणी बिचणी काय केली हो का?
हो, ती आहे दुपारी.
हां, आता नाचणी कोण करत नाही जास्त आता. नाचणी काय शेतीच कोण करत नाही.
कोणी केली
होय, हे जुनी लोक करतात तीच फक्त करतात आता.
थोड्यांनी कमी केली, कोणी कायमच सोडली.
होय होय. प्रत्येकजण उठून मुंबईला जातोय.
मुंबईला सावतात ते काय करणार?
होय
तर आमचं आपलं बैल आहे म्हणून आम्ही बैल आलेला.
होय. तो काय म्हणता तुम्ही, बैल ज्याचा बैल आहे तो पण ट्रॅक्टरने धरतोय आजकाल.
होय.
तुम्ही धरता म्हणून हे बघायला तरी मिळतोय.
होय,
होय.
आम्ही थोडं थोडं आपलं करतोय. ट्रॅक्टर आहे तर आमच्या इकडे खाली मी एकटाच नांगर धरणार
होय ना,
आणि परत वरती कोण ते पाटील आहेत ते धरतात.
पाटील. होय होय होय, ते बघितली दुपारी काल दिसवलं.
आता पण आहेत वरती धरली नाही.
मित्राकडे चाललो होतो तर अलूची व्हिडिओ काढायला. अलू ते सोमनाथ देवलाचे आहे ना काय, तर अलू काय जमीन दिसत नाही, एवढं अलू पडले खालती.
हां हां, होय होय, जाम लागते ती.
होय, तर आता पाऊस पडल्याच्यानंतर कोण विचारतोय हो त्यांना?
ते तर काय
हो, इथं तर बारकुशी आहे, ते सोमनाथ देवलाचे आहे ना, मरणाचं पडले खाली, जमीन दिसत नाही.
होय,
आता तिथंच जातो व्हिडिओ काढायला मी.
काय आता सगळं पावसामुळे सगळं हे झालं.
होय, पाऊस अचानक आला तो काय करणार?
मग तेच आहे ना.
तो कोणाला वाटत पण नव्हता.
हो, वाटत सगळाच राहिला आता. मगाशी तुम्ही काल नाही बोललात ते अली भाजायची राहिलीत.
अरे काय आता जोरात पडायला आली, भाजूच शकत नाही.
फाटी बिटी भरायची राहिली लोकांची.
लोकांची फाटी पाडायची राहिली, कोणची भरायची राहिली.
हो, आता बाराबांच्या वाड्याशी गेलो होतो ना, तिथं फाटी ते फुगतायत.
काय करणार?
अशा प्रकारे कोकणातलं आता वातावरण आहे. हा मे महिना आहे, मे महिन्यात सर्व चालू आहे. पाऊस अचानक आला आहे त्याच्यामुळे हे सर्व जून जुलैमध्ये चालतं, पण आता ते मेमध्ये चाललं आहे. आणि अशा प्रकारे कोकणातलं ही पावडा खुदलं पावलं पावडं कागद पण आणला आहे, कारण का पाऊस येईल म्हणून. आणि इकडे जिथे आता शेती आहे ना, वसाड करायला लागले सर्व लोक. सो ही शेती बघा, इकडे सुद्धा काही काळापूर्वी आहे ना शेती करायचो, बट तिथे आता इथे काय करणार नसेल ना कोण काय. मग हे बघा, हे गवत उगवले असं हे. हो, सगळं आता गवत. हे बघा इकडे सुद्धा ना शेती, इकडे सुद्धा काय आईचा गो, इथं तर मला वाटते 2 वर्ष नाही गेले, इकडे तर 4-5 वर्षापूर्वी केलेली नाही माहिती आहे का. बघा इकडे गवत बघा किती भाई, जंगलात गवत येतं तसं गवत आलं यार. आणि तुम्हाला अजूनही सांगतो, इकडे आम्ही लहानपणी आहे ना खालती शेती आहे, तिकडे चालत चालत जा तुम्ही, तुम्हाला दाखवण्याच्या नादात. ओके, सो इकडे बघा भाई सर्व वसाड आहे बघ. घोगडांची व्हिडिओ, घोगड माहिती आहे का तुम्हाला? घोगड, घोगड म्हणजे खेकड्याचा प्रकार आहे घोगड. जर तुमच्याकडे सुद्धा घोगड बोलत असतील, घोगड आणि किरवीमध्ये फरक असतो, त्याची पाठ जरा वेगळी असते. तुम्हाला सांगायला खूप काही आहे. आता बघूया कुठे घोगड. घोगड तर इतक्या लवकर वरती येत नाही आणि घोगड हा डेंजर असतो. हां, भाटवली काय तुम्हाला आता उन्हात ना बाहेर येईल, but Ghogad is a unique युनिक खेकडा. सो आम्ही आणि त्याच्यासाठी आम्ही खूप हे करायचो. घोगड मी एक पकडला, तू एक पकडला, आम्ही लहानपणी मोजायचो. आता इकडे सर्व पेरणी झालेली आहे. इकडून साईडून बिलं आहेत घोगडांची. हवा एक कवडा उडाला, कवडा एक पक्षीचं नाव आहे. सो बघा, अजून एक तुम्हाला दाखवतो. आता बघा, मी पहिल्यांदा आलोय आणि तिथे कोण नाही ना, इथे शेतात पेरलेल्या शेतात जातो मी. इथे घोगडाचं बिल आहे आणि ते दरवर्षी असतं ना, आता इथे असणार आहे. तुम्हाला दाखवतो. खूप डेंजर घोगडा आहे. किती वर्ष आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो. कुठे गेला रे बिल? कुठे आहे बिल ते? इथे. आता मी हा आहे बघा, बघा हे बिल आहे ना, हे दरवर्षी इथे असतो असतो बघा. गेल्या वर्षी मोठं बिल आहे, आता हे दगड टाकले आहे इथे, कारण की आता शेतकऱ्यांना त्रास देतो ना घोगड वगैरे, म्हणजे शेती वगैरे खातात ना. सो तो अशा प्रकारे तिथला डेंजर घोगड आहे. किती वर्ष आम्ही किती पकडण्याचा प्रयत्न करतो, पण साला गावतच नाही. भाल्या बिल्याने काय काय प्रयत्न करतो, बट साला तो गावतच नाही. खूप डेंजर आहे तो. सो आता मला इथं दाढी त्या पेरलेल्या दाढीतून चालतोय. जर मला इकडे बघितलं चव्हाणवाडीत तर माझे काही खरं नाही आहे, बट एनिवे जाऊया आपण आता. हे बघा, हे घोगडांची पिलं आहे अशा प्रकारे. अजून एक तुम्हाला इथली स्टोरी सांगतो. आम्ही आहे ना ॲक्च्युली आम्ही <laughs> घोगड पकडा इकडे यायचो ना, इकडे ह्या घरात एक आजी राहायची, बट आता ती नाही आहे, वारली आहे. बट तिने एकदा आम्हाला व्हलपडवलेली, मला आणि सुदेशला. आम्ही इकडून असं जस्ट पाकाळी असं चाललेलो आणि आम्ही आता मी शेतातून इथून आलो आहे, बट त्या आता यायला कॅमेरा टच कसं करू, हा बघा इथून हा फोकस करण्यासाठी. सो इकडून यायचो आणि जाताना आहे ना चिखलातून पाय वगैरे ही यायचं ना, तो पटापट जायचं असतं, शाळेत जायचं असतं. सो इकडून वरतून जायचो. सो ती आई तिकडं थांबली होती आणि आम्ही इकडून आणि व्हलपडवले ना, सुदेश पुढे गेला, मी मागच्या मागं, मग मी इकडून असं तिकडे गेलो. सो ही आईची आठवण आहे त्या, मला तिचं नाव नाही माहीत. सो तिची एक आठवण आहे, ती माझ्या नेहमी आयुष्यावर लक्षात राहील. सो इथे एक कोकम होती, कोकमसुद्धा तुटलेली आहे. म्हणून सर्व घोगडांची बिलं यार, ही सर्व शेती करायची लोकं. आजकाल आहे ना माणसाने शेती सोडली, सर्व मुंबईला गेली आहेत. अजून काय सांगण्यासारखं खूप काय आहे तुम्हाला, लय मजा यायची. हा अननस कुठून मध्येच रुजला यार, कोणतरी टाकून दिला असेल तो. अरे हां, कोकम बोललो ना, तिचा तर छोटंसं पिल्लू रुजलं आहे. पिल्लू मीन्स what की मी असं फनी लँग्वेजमध्ये बोलतोय. तिचं एक रोपटं रुजलं आहे इथे. ओके, सो तिच्या आईचं ते रोपटं तिच्या आईचं जागा चालवते. ते कोकम खूप उंच होती, खूप उंच होती. आणि आता ही छोटीशी झाली. अरे ते अय माय गॉड, तिकडे समोर बघा, समोर तर गुरं सोडलीत चरायला, ती तुम्हाला दाखवतो. ही चव्हाणवाडची विहीर आहे, इथे बोरिंग आहे, इकडे विहीर आहे. विहीरला पाणी बघा फुल असणार, I am damn sure की विहीरला पाणी फुल. हो माय गॉड, तिथे समोर बेडूक मामा बसलाय आणि साबी भाई काय कुठे बघूया. इथे एक बेडूक मामा बसलाय, इथे बेडूक मामाने फेस सोडलाय, तिकडे बेडकी मामी आहे. आणि त्या बेडूक मामाला जरा झूम करूया. ओके, खूप बेडूक आहे तिथे. बेडूक मामा डरा डरा काय करतोस रे, असं काहीतरी गाणं आहे ते मला आठवते असं. आणि त्यानंतर इथे कुठेतरी आहे बघ, इथे एक आहे.
अशा प्रकारे ही चव्हाणवाडीची विहीर. आणि आपण आता चाललो आहे पुढे घोगड्यांची बिलं शोधत. ॲक्च्युली घोगड्यांची बिलं नाही शोधत आहे, हा कंटेंट आहे. कोकणात शेतकरी पेरणी कशी करतो, नांगरणी म्हणजे काय, बेर म्हणजे काय. ती गुरं तिकडे चरत आहे. तिकडे वटपौर्णिमा, आता आज रविवार आहे, उद्या सोमवार मंगळवार. तर मंगळवार इथे एक जन्नत असणार आहे, जन्नत जन्नत की सैर. Because इथे ना वट हे गावातलं खूप सगळ्यात मोठं वडा झाड आणि पिंपळा झाड आहे नेमकरांचं इथे. त्यांनी सुरुवातीला त्यांच्या पंजोबा वडिलोबांनी लावलेलं आहे. सो गावातली मोस्ट जास्तीत जास्त लोकं इथे येतात. तर इथलं कंटेंट मला मिळणार नाही, कारण का मी आज चाललो आहे मुंबईला आणि परवा आहे वटपौर्णिमा. सो तो कंटेंट मला बघायला मिळणार नाही आहे. सो त्यासाठी मलाही वाईट वाटते आणि तुम्हाला ती मजा अनुभवता येणार नाही आहे. सो अशा प्रकारे आता आपला हा कंटेंट झाला आहे की कोकणात शेतकरी कशा प्रकारे. आणि आता ह्याच्यानंतर मी आता करंटली आता चालत चाललो अलूकडे. तर अलूकडे म्हणजे काय, आता तुम्ही त्या व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये ऐकलं असेल, जर नसेल ऐकलं तर पुन्हा सांगतो की त्या व्हिडिओमध्ये काय माहिती आहे का की तिथे अलू आहे सोमनाथेश्वर मंदिराची इथे, आमच्या सोमनाथ देवळाच्या इथे. ओके, सो मंदिर आम्ही मोस्टली बोलत नाही, आम्ही देऊळच बोलतो. सो देवळाच्या इथे आहे, तर तिथे एवढे अळू पडले जमीन दिसत नाही. आता तुम्ही त्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघाल. सो ह्यानंतर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. तुम्ही जुने सबस्क्रायबर असाल तर धन्यवाद अँड लव you. आणि जर नवीन सबस्क्रायबर असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो भेटूया त्या व्हिडिओमध्ये. Bye bye. #KokaniMharkya. जय हिंद, जय महाराष्ट्र.